नाणेगाव पुनर्वसन येथील पाण्याच्या टाकीची दुरावस्था प्रशासनास कधी दिसणार? प्रकल्पग्रस्तांचा संतप्त सवाल. टाकीच्या दुरावस्थेकडे प्रशासनाचं सपशेल दुर्लक्ष. डागडुजी करण्याची प्रकल्पग्रस्त करतायत मागणी. पाटण तालुक्यातील उत्तरमांड मध्यम प्रकल्पातील बाधितांचे पुनर्वसन कराड तालुक्यातील कळंत्रेवाडी नजीक करण्यात आले आहे. गावाला पाणी पुरवठा करण्यासाठी सन 1998 साली बांधलेल्या टाकीला आज घरघर लागली असून मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. टाकीच्या डागडुगीची मागणी पंचनामा न्यूजच्या माध्यमातून येथील प्रकल्पग्रस्त प्रशासनाकडे करू लागले आहेत. आमचे उमरज प्रतिनिधी रघुनाथ थोरात यांनी घेतलेला हा खास आढावा.
मी वसंत बापू भोसले, नाणेगाव पुनर्वसन, कळंद्रेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा. मी 4-5 वर्षापूर्वी रिटायर होऊन गावी आलो. आल्यापासून गावची अवस्था पाहतो. गावची टाकीमध्ये आम्ही रिपेअर करून घेतली. त्यावेळेला पण ग्रामस्थांना जमा करून आम्ही टाकी साफ केली. टाकी साफ करताना आम्हाला आतली दैनंदिनी अवस्था टाकीची पाहिल्यानंतर एवढं खराब वाटलं की ते मिश्रित पाणी, गंजाचं तारा ओपन झालेल्या आहेत, तेच गाव पाणी पितं आहे. ते टाकी साफ करून खाली येत असताना बघितलं तर जिना देखील एवढा सडलेला आहे, जिना कधी पडेल याचा भरोसा नाही. आणि गावचा शिपाई आमचा त्याच जिन्यातून वरती जात असतो. पाण्यामध्ये पाणी स्वच्छ करण्यासाठी औषध टाकतो. त्याच्यानंतर बाहेरची पण अवस्था, तारा वगैरे दिसत आहेत सर्व, बाहेरची पण अवस्था दयनीय आहे. खालचे कॉक वगैरे ते पण 20 वर्षापूर्वी टाकलेले अजून बदली झालेले नाही आहेत. बाहेरून टाकीला पूर्ण तडे गेलेले आहेत. तरी ह्या टाकीची अशी दयनीय अवस्था झालेली आहे, जर यदा कदाचित टाकी पडली तर आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना जीवितहानी होण्याची धोका आहे. तरी कृपया 3 वर्षापूर्वी ग्रामपंचायतीच्या खर्चातून 93,000 रुपये खर्च करून टाकी रिपेअर केली होती. तिची अवस्था आत्ता एवढ्यात एवढी खराब झालेली आहे. तर त्यावेळेचे जे खर्च दाखवला, खर्च केला गेला, ते पण आम्हाला माहितीच्या आधारातून माहिती मिळाली. तर ते पैसे असेच कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला ज्याची लायकी नाही आहे की बाबा हे काम कसं करावं, याच्यापासून लोकांना धोका मिळेल, तरी त्यांना विचार न करता ते काम केलेलं आहे.
तरी कृपा करून शासन दरबारी आमची एवढीच विनंती आहे की आम्हाला ही जी टाकीची दयनीय अवस्था आहे ती व्यवस्थित करून किंवा नवीन बांधून द्यावी, हीच शासनाला विनंती आहे. धन्यवाद.